कुसूर येथे बालिकेवरील अत्याचार प्रकरणी कॅन्डल मार्च, ग्रामस्थांचा तीव्र निषेध व्यक्त. डोंगराळे येथील साडेतीन वर्षीय बालिकेवर झालेले अमानुष अत्याचार व निर्घृण हत्येचे प्रकरण अत्यंत धक्कादायक असून याच निषेधार्थ कुसूर ग्रामस्थांतर्फे दिनांक तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता कॅन्डल मार्च आयोजित करण्यात आला. उक्त कॅन्डल मोर्चामध्ये सरपंच सौ सुरेखा तुकाराम गायकवाड, उपसरपंच सौ लता गायकवाड, श्री तुकाराम गायकवाड, माजी सैनिक पोलीस पाटील मनोहर गायकवाड तसेच परिसरात प्रामुख्याने ओळखले जाणारे श्री दिलीपराव कारभारी मेंगळ व श्री दिलीप कारभारी गायकवाड तसेच माजी उपसरपंच अर्जुन गायकवाड, दिगंबर हिंगे, गोविंद गायकवाड, विक्रम गायकवाड, रावसाहेब गायकवाड, लक्ष्मण गुंजाळ, लक्ष्मण पगारे, अमोल अवताडे, ग्रामस्थ, महिला, युवक आणि सामाजिक कार्यकर्ते व समस्त ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमास श्री परसराम गायकवाड यांचे मार्गदर्शन लाभले. मार्च दरम्यान नागरिकांनी हातात मेणबत्त्या घेऊन शांततेत पुढे जात मूक निदर्शने केली. बालिकेस श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी दोन मिनिटांचे मौन पाळण्यात आले. उपस्थितांकडून दोषींना फाशीची शिक्षा द्यावी, न्याय तातडीने मिळावा अशा स्वरूपाच्या तीव्र घोषणांनी परिसर दणाणून गेला. नागरिकांनी महिला, बाल सुरक्षितता, कठोर कायदे, जलदगती न्यायप्रक्रिया आणि समाजातील जागरूकता याबाबत आवश्यक ती भूमिका स्पष्ट केली. बालिकांवरील अत्याचार रोखण्यासाठी समाजाने एकजुटीने पुढे येण्याची गरज असल्याचे मत यावेळी व्यक्त करण्यात आले. कॅन्डल मार्च पूर्णतः शांततेत व शिस्तबद्ध पद्धतीने पार पडला.
या ठिकाणी काळा दिवस उगवला आणि महाराष्ट्राला काळीमा फासणारी घटना घडली. त्या ठिकाणी साडेतीन वर्षाच्या चिमुरडीवर एका नराधमाने बलात्कार करून तिचा दगडाने निर्घृण अशी हत्या केलेली आणि खरोखर ही घटना महाराष्ट्राच्या दृष्टीने निंदनीय अशी आहे. आजकाल दोन वर्षाच्या तीन वर्षाच्या लेकीबाळी आपल्या महाराष्ट्रात आज त्या सुरक्षित नाही, ही एक खेदाने म्हणावी लागेल. आणि अशा नराधमाला शासनाने याचा विचार करून तात्काळ फाशी दिले पाहिजे आणि यज्ञ बाळाला न्याय मिळालाच पाहिजे.
निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो. यज्ञाला न्याय, यज्ञाला न्याय, नराधमाला फाशी, नराधमाला फाशी.